हॅलो मंडळी, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सर्व? बरे आहेत ना? स्वागत आहे तुमचं Mamta Anamika Vlog या चॅनलवरती. आज संडे आहे, आज मला सुट्टी आहे आणि बघा ममता पण इकडे बसली आहे, अनामिका पण आहे इकडे. आणि आज मंडळी काय माहिती का, ॲक्च्युली पाऊस चालू आहे बघा. ॲक्च्युली कालपासूनच चालू आहे, खूप मोठ्याने विजा कडकडाट होतं, रात्री कडाडत होत्या एकदम विजा, वारा पण सुटला होता आणि लाईट पण नव्हती माहिती आहे का. त्याच्यामुळे मला लाईव्ह जरा नीटपणे घेता येत नाही आहे, 2 दिवस झाले. आणि इकडे बघा, इथे अनामिकाची थोडी मस्ती चालू आहे, ममता तिला जरा खेळवते. काय ममता, काय चालू आहे मग?
हॅलो, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्व? हे बघा, अनामिका बोलू देत नाही मला, ही सगळं घ्यायला सांगते. जरा सकाळपासून सर्व कामं आवरली आणि मग त्यानंतर आता जरा जेवणाचं वगैरे अर्ध झाले, चपाती अजून मला बनवायची आहेत. तर आता झालाय माझा सर्व. आणि
आणि तुम्ही आमचे ब्लॉग्स वगैरे बघताय की नाही? शॉर्ट्स व्लॉग्स बघत राहा ममता अनामिका चॅनेलवरती, Mamta Anamika Vlog या चॅनलवरती आणि माझ्या पण चॅनलवरती कोकणी.चेतन.
हो, बघताय की नाही तुम्ही?
मोठे व्हिडिओ बघा आमचे, गणपतीतले वगैरे पण व्हिडिओ टाकले आहेत ममताने कोकणातले, ते पण बघा.
फोटो काढलाय.
आणि रील्स बघा, शॉर्ट्स बघा. अनामिका बघा काय करते.
पाऊस वगैरे जास्त पडतोय, त्यामुळे जरा लाईव्ह वगैरे घेता नाही आली, कारण की लाईट वगैरे नव्हती ना आमच्याकडे, त्याच्यामुळे, आहे की नाही?
आणि आता काय जेवणाचं तयारी चालू आहे ममताची, दाखवते.
चला मी दाखवते काय काय जेवणाची तयारी केली.
हो हे बघ, हो बघा आत्ताच लाईट जस्ट आली थोडी.
लाईट नव्हती ना, त्याच्यामुळे अंधार होता, म्हटलं थोडा वेळ जरा बसूया. पिलू बस इथे जरा, इथे बसा, बसा बसा बसा.
2 दिवस झाले मंडळी खूप परेशान झाले ते बघा असं.
हे बघा, मस्त अशी भाजी केली आहे बघा इथे, हे बघा.
हे बघा ही भाजी केली ममताने मस्त अशी, काबुली चणे भिजत घातले होते, छोलेची भाजी मस्त ग्रेव्ही वगैरे केली आहे ममताने.
अशी भाजी बनवली आहे बघा, काबुली चण्याची भाजी बनवली आहे मस्तपैकी. हे बघा, छोले. आणि इथे दाखवते एक मिनिट. हे बघा, मस्त अशी थांबा दाखवते.
मस्त असं डाळीची आमटी आहे,
डाळीची नाही ती, चवळीची आमटी.
सॉरी चवळीची आमटी आहे.
हे बघा, चवळीची आमटी आहे. हे बघा, त्यांना मी घेतलं आहे सर्व हे करून. आता याला फोडणी द्यायची आहे. आणि हे बघा, वाटप ठेवलं इकडे.
फोडणी द्यायची आहे.
हे बघा, ते घालणार त्याच्यामध्ये आणि बनवणार आमटी, फोडणीला द्यायची आहे.
आम्ही असं म्हणजे आम्हाला असं वाटप लागतं घालायला आमटीमध्ये.
आणि हा आहे राईस आपला, हे बघा खाली.
आणि ते राईस शिजवून घेतला आहे ममताने.
हो, अशा प्रकारे.
असं प्रकारे आजचं जेवण आहे.
आणि चपात्या मला बनवायच्या आहेत अजून, त्या मी बनवते थोड्या वेळानंतर वगैरे.
चपात्या पण बनवायच्या आहेत.
हो, आधी जरा आमटी वगैरे घालून घेते फोडणीला.
येस
हे जरा ठेवते आता, आमटी फोडणीला घालून घेते आणि चपात्या वगैरे बनवते जरा. आता असं करते, कामं सर्व चालू आहेत सकाळची.
येस. आणि अनामिका बघा, सोना बिल्लू.
ठेवते.
अनामिका तुला काय हवंय खायला?
अनामिका तिकडे बसली आहे, म्हणून ते ठेवलंय काढून.
हा जे बीट कट करूया ना, हे बीट पण कट करणार आहे.
रात्री राहिलं खायचं होतं ते,
रात्री राहिलं जरा. हे अनामिका मस्ती करते.
उशीर झाला ना रात्री, त्याच्यामुळे ते
आणि बघा इकडे बुद्ध विहारमध्ये काहीतरी फंक्शन चालू आहे बघा, एवढा पाऊस आहे तरी तिथे फंक्शन चालू आहे ते बघा. काल रात्री पण लोक अडकले होते इकडे, त्यांची छत्र्या पण उडत होत्या मंडळी, एवढा जोरात पाऊस सुटला होता, खूप वादळ वारा असं, अजून पण पाऊस पडतोय.
अनामिका तिथे घेऊन जा, करते.
अनामिका ये ये ये.
बस झालं तेवढं.
आणि बाहेरचं पण तुम्हाला जरा दाखवतो. हे बघा इकडे जरा अंधार केलाय.
हे बघा मंडळी, आज जरा मला इथे क्लिनिंग करायचं होतं पण पाऊस जोरदार असल्यामुळे तेवढं नाही करता आलं. झाडं पण बघा थोडी कटिंग करायची होती. आता बघूया थोडं नेक्स्ट वीकमध्ये तरी करेन, कारण दिवाळी पण येते ना, थोडं चांगल्यापैकी क्लिनिंग करून घेईन इथे. बघा पाऊस थांबत नाही बघा, कसा हवा वगैरे सुटली आहे बघा मंडळी. गाड्या पण सगळ्या कशा दिसतात बघा, कोण गाडी दिसते इथे. आणि आता लाईव्ह चालू करणार आहोत कारण लाईट पण आली आहे. तर Mamta Anamika Vlog या चॅनलवरती त्याला सपोर्ट करा. काय बोलते?
लगेच चालू कर, कारण का लाईट.
हो चालेल, लगेच चालू करतो आता. तर चला मंडळी, बघत राहा तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करत राहा Mamta Anamika Vlog आणि कोकणी डॉट चेतनला. आणि काय तुमच्या प्रतिक्रिया असेल तर देत राहा, नक्की कमेंट्स करा आम्हाला आणि असाच सपोर्ट ठेवा तुमचा. चला भेटू मग.
आणि इकडे बघा माझं काय झालंय, बापरे विचारूच नका. थोडासा गॅस फास्ट राहिला आणि खूप भारी आज भाजी बनवली होती. हे बघा छोले, हे बघा दिसतंय तुम्हाला, पूर्ण भाजी माझी करपली. हे बघा अशा प्रकारे. एवढं वाईट वाटतंय ना, फुकट गेली माझी मेहनत. खूप भारी बनवली होती भाजी मी. हे बघा आता काढून घेतली ती वरची वरची भाजी, हे बघा अशी. आणि इथे बघा काय झालंय पूर्ण, खूप जीवाला लागलं माझ्या. हे बघा काय विचारूच नका. इथे जरा कुकरमध्ये हे लावले, चवळी लावली आहे आमटीसाठी आणि भात लावलाय. अजून मला चपात्या करायच्या आहेत म्हणून हे बघा इथे असं ठेवलंय परातीत थोडंसं मीठ घेऊन, जरा तिकडे पाणी तापत ठेवलं. आणि इकडे बघा, हे बघा अशा प्रकारे आज नुकसान झालंय माझं. हे बघा या पावसाच्या आवाजामुळे आहे ना काही समजलंच नाही मला, म्हणून थोडासा गॅस फास्ट राहिला. हे बघा सतत कंटिन्युअसली पाऊस पडतोय सारखा, रात्रंदिवस विजा वादळ वारा पाऊस असं. लाईट पण नव्हती, आताच आली आहे लाईट. हे बघा काय करायचं सांगा आता. थोडंसं काढून घेतले मी वरची, खोबरं वगैरे माझं सगळंच वाया गेलं फुकट. हे बघा, हे खोबरंच गेलं ना, हे जळलं ते पूर्ण, मसाला बिसाला सगळं. हे बघा वाट लागली सर्वाची, सगळ्याची वाट लागली ग बाई, असं झालंय सर्व. या पावसामुळे काय ना सुचत नाही असं झालंय. हे बघा. आणि चला आता आम्ही जेवायला बसतो. हे बघा इथे मस्तपैकी आमटी केली आहे, चवळीची आमटी, त्यानंतर इथे ही भाजी, त्यानंतर ह्या चपात्या आपल्या मस्तपैकी. जरा बाहेर बसलोय जेवायला आणि हा राईस बनवलाय मी आणि लाईव्ह पण चालू आहे.
लाईव्ह चालू आहे आमचा.
हो तेच ना, चला तुम्हाला दाखवते. हे बघा इथे असं घेतलंय जेवणासाठी. असं हे चेतनला ताट वाढलंय, हे मला घेतलंय आणि हे जरा इथे बीट घेतले. इथे लाईव्ह चालू ठेवली आहे. आणि इथे आमचं पिल्लू बसलाय, इथे आमची जेवण बसली आहे. काय खाऊन बसलेस तू? हा काय खाऊन बसलेस ग? हा काय खाऊन बसलेस? हो तर आताच लाईव्ह स्टॉप केलेली आहे. आताच हे बघा जस्ट इथेच स्टँडवर इकडे आहे. अनामिकाला तिकडे अंघोळ घालून बसवलंय.
अनामिका रांगोळ घातले बघा.
हा अनामिकाला अंघोळ घालून बसवलंय तेव्हा तिकडे घड्यात वाजलेत आता, तेव्हा दिसतात तुम्हाला, ते बघा 4:30 झालेत घड्याळात. आणि जस्ट लाईव्ह आता स्टॉप केली आहे. आता जरा थोडा वेळ जरा पडते, झोपते थोडंसं, म्हणजे झोपत नाही आहे असंच थोडं अर्धा तास वगैरे. आणि नंतर बघू संध्याकाळी कुठे बाहेर वगैरे जायचं असेल जाऊन यायचे. चेतन जरा जरा कपडे वगैरे घालायचे आहेत मशीनमध्ये, ते जरा घालून घेते.
येस.
भांडी वगैरे घासली सर्व, जरा कामं वगैरे चालू होती ना, तर मग ती सर्व कामं करत करत आम्ही लाईव्ह पण घेत होतो सोबत. छान अशी लाईव्ह खूप मस्त झाली, सर्वांनी छान रिस्पॉन्स दिला, हो की नाही?
आणि असंच सर्वांनी सपोर्ट करत राहा आणि मेंबरशिप घ्या, सुपर चॅट पण करा.
आणि असंच सर्वांनी या लाईव्हला. <laughs> चला. हो, सर्वांनी सुपर चॅट करा, सर्वांनी मेंबरशिप घ्या, सर्वांनी व्हिडिओज बघा, ते मेन आहे.
येस
व्हिडिओ बघणं, लाईक करणं, कमेंट करणं, शेअर करणं, त्या गोष्टी करा तुम्ही जास्तीत जास्त.
येस. चला, काय तुझा लावून गेला व्हिडिओ शूटिंग करायचा. मी आज चहा केला होता, आता चहा वगैरे घेतला आम्ही. ममता पण उठले इकडे. ममता, कसा झाला आता चहा?
खूप मस्त.
मस्त.
Thank you चहा बनवल्याबद्दल.
शूटिंग करायचं राहून गेला मंडळी, तुम्हाला दाखवायचं. लाईव्ह पण दुपारी चांगल्यापैकी झालं. असंच रिस्पॉन्स देत राहा, येत राहा लाईव्हला आमच्या. असंच लाईव्हला येत राहा सर्वांनी आणि सपोर्ट करत राहा, व्हिडिओ बघत राहा आमचे राहा.
<laughs> सध्या चेतनचं काय झालंय ना, जरा हे बघा, फरसाण खाण्यामध्ये बिझी आहे चेतन, त्यामुळे त्याचं लक्ष नाहीये. काय बरोबर की नाही?
कसं जास्तीत जास्त ममता जास्त ब्लॉग बनवत असते तिचे, त्यामुळे थोडं बोलायला थोडं अवघड जात आहे.
पण कोकणी डॉट चेतनचे व्हिडिओ खूप छान असतात, जरी उशिरा जरी त्याने अपलोड केला तरी तो पण जाऊन बघा.
Thank you, thank you.
नाही खरंच छान बनवत असतो, तुझ्याएवढं मला काही जमत नाही.
माझे व्हिडिओ जरा लेट येतात कारण कसं मला एडिटिंगला परत
अरे बापरे, बघा लाईट गेली. बघा काय होतंय बघा, आता चहा प्यायल्यापासून लाईट गेली बघा अचानक मध्येच.
येत असतात मध्ये मध्ये.
पाऊस भरपूर पडतोय त्याच्यामुळे लाईट गेली मित्रांनो.
आणि मंडळी बघा कसे मी केस विंचरतोय ते,
हळू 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 चेतन, चेतन केस विंचरतोय माझ्या इकडे बघा जरा, बघा जरा व्यवस्थित विंचवतोय का सांगा.
बरोबर आहे का?
खूपच माझे केस तो पूर्ण हे करतोय बघा, काय चालू आहे बघा त्याचं. त्याला बोलते नको तरी बोलतो दे मी तुझे केस विंचरतोय. बघा किती काय चालू आहे त्याचं.
बरोबर विंचरलंय.
हो, हे काढायचे असतात अडकलेले केस पण इथे
ते करतात.
बघा. नवरा बायकोचे केस विंचरायला लागले आता काय विचारू नका बाबा. बघा काय चालू आहे त्याचं बघा. <laughs> सावकाश विंचर जरा, दुखतात. केसांशिवाय बाईला शोभा नसते आणि दाढीशिवाय पुरुषांना शोभा नसते, बरोबर की नाही? बरोबर बोलते मी.
येस, बरोबर बोलते.
जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
कसे विंचरले म्हणतात जरा सांग आपल्या मंडळींना. त्याच्यात भरपूर गुंता झालेला इकडे.
नको मी विचारते ते, चल तर मी विचारते आधी, नंतर मग तू विचार, ठीक आहे?
ठीक आहे.
तर चेतन वेणी घालणार आहे आज माझी, तर तुम्ही बघा कशी घालतोय ते दाखवणार आहे मी.
येस,
आता इकडे वेणी बांधायचं काम चालू आहे माझ्या केसांचं. हे बघा काय चाललंय, हे बघा.
बघूया जमते का मला.
चेतन वेणी घालतोय, हे बघा बांधतोय आता जरा. अय्यो यो यो देवा, काय हो तीनच घेतात, तीनच घेतात.
हे बस का एवढं तीन हे आणि खालचं आहे ते
चेतनला हौस बघा, खालचं आहे ते असं एकामेकात गुंतवायचं तिघांना इकडून तिकडून. फक्त केस फक्त माझे मला हवे आहेत, त्यांची वाट नको लागू देत बस. बघा बघा.
बरोबर वाटतंय का नाही?
हो वाटेल ना, तू बांधतोस नाही चांगलीच असेल.
उलट्या बाजूला खाली नाही फिरवायची, खालून वरती फिरवायची असते चेतन. सगळं सोडते. अरे हे होतं ना ते तिकडे फिरवायचंय, कळलं का?
हा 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 हा, सॉरी सॉरी सॉरी,
ते तिकडे ते तिकडे ते तिकडे ते तिकडे असं असतं ते.
मिक्स होत आहे पण थांब.
मग म्हणून सांगते नको सोड, राहू दे, गुंता झाला केसांचा, वाट लावलीस. नको, काय केलं बघा हे चेतनने. सांगते नको करू तरी पण करतो तो.
थांबा, एकदा ट्राय करतो.
नको बिल नको नको, राहू दे आता.
तुझे केस जरा सुके झालेत ना, म्हणून ते वेणी नाही.
मग ते केस ड्राय मग तसेच असणार, सुके म्हणजे धुतलेत ना मी, मग तसेच असणार ना माझे केस.
हम्म.
नको बिलकुल नको आता.
थांब, परत एकदा ट्राय करतो.
Thank you very much. <laughs> अशा प्रकारे वेणी बांधून झाली आहे आमची. आणि आम्ही इकडे कॉमेडी रील्स आणि माझे कॉमेडी व्हिडिओज बनवत आहोत, तर नक्की सर्वांनी जाऊन बघा. चेतनचं पण इकडे बघा काय चालू आहे, हे बघा चेतन पण तेच करतो आहे सर्व, आणि आमच्या दोघांचं तेच चालू आहे.
येस, आता व्हिडिओ पण अपलोडला लावला आहे.
व्हिडिओ अपलोडला लावला पण ते पाऊस पण जास्त पडतोय आणि वाटतं नेटवर्कचा थोडा इश्यू आहे, त्याच्यामुळे तो व्हिडिओ हो ना जात नाही ना.
हम्म. आता परत लावलाय त्याच्यात.
अपलोडिंगचा बराच उशीर झाला पण ते काही दाखवत नाही, असं झालंय सर्व. इथे कपडे पण हे बघा जरा सुकत वगैरे घालायचे आहेत इथे बघा. आणि जस्ट आता मी इकडे जरा कुकर लावलाय, राईस हे बघा लावून आले जस्ट. ते बघा, ते बघा कुकर लावलाय मी, हे बघा आत्ताच जरा दिसत असेल तुम्हाला गॅस, जरा राईस लावलेला आहे. तुला इथे बसवलंय वरती, महाराणी इकडे बसलेत आमच्या, हे बघा दिसतंय तुम्हाला, हे बघा महाराणी, हे बघा इथे बसलेले आहेत, कारण की त्यांना इथे बसवलंय आम्ही. इथे ती बसली ना कपूर, ते बघा बाहेरपर्यंत तिला दिसतं, ते बघा तिकडपर्यंत दिसतं ते, म्हणजे तिला समजतं आम्ही घरात आहोत, कुठे गेलो नाहीये तिला सोडून. <laughs> इथे बसलेली असते. हो की नाही पिल्लू, हो की नाही सोनू, इथे बसलेस ना तू? हो हो हो, इथे बसले आमचं पिल्लू, इकडे बसलंय. हो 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 हो, बस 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 बस. आणि मंडळी आता चेतनचे रील्स वगैरे बनवून झालेले आहेत आणि आता माझ्या ममता आणि अनामिकाचा ब्लॉग चॅनलसाठी आम्ही बनवत आहोत कॉमेडी व्हिडिओज. नक्की जाऊन सर्वांनी बघा, रिस्पॉन्स द्या, छान छान कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. नवीन असाल कोण तर नक्की सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मंडळी, सर्वांनी सबस्क्राईब करा चॅनलला. इथे बघा जेवण वगैरे झालं, जेवण झालं आमचं. आणि अनामिकाला हे बघा जरा अनामिका पिंजऱ्यात आहे ना, तर अनामिकाला मी जरा इकडे भरवते आहे. हे बघा बिया भरवते तिला, ती खात नाही आहे ना. हे घे पिलू खाय, तिला भरवायला लागतं. हे बघा ये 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 ये, हे बघा तेव्हा कुठे ती जाऊन खाते ते बघा, खात नाहीये ती बघा, बाहेर काढायला सांगतेय माहितीये का, सारखं सारखं बाहेर पण नको, दिवसभर बाहेर आहे माहितीये का, जरा पिंजऱ्यात अजिबात राहायला मागत नाही ती, असं करते. आणि चेतन तिकडे ते बघा त्याचं काय चालू आहे, गरम पाण्यात हात शेकवतोय, गरम पाण्यामध्ये हात आणि पाय शेकवणं चालू आहे. जेवलो वगैरे, भांडी घासली, लाईट वगैरे गेली होती ना, त्यामुळे आता काही रात्रीची लाईव्ह आम्ही घेऊ शकलो नाही. तर म्हटलं जाऊ दे आता, थोडा वेळ घेतली होती पण तेवढ्यात लाईटच गेली असं झालं. मग आवरलं सर्व कामं वगैरे झाली, त्यानंतर परत भांडी घासली. कॉमेडीवाले व्हिडिओ रील्सवर जाऊन बघा तुम्ही दोन्ही चॅनलचे काय.
हम्म.
आणि अनामिका लवकर लवकर खाऊन घे, उद्या सकाळी लवकर तर उठायचं आहे, सुट्टी संपली, हे घे सुट्टी संपली, द्या म्हणते, द्या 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 खायला द्या मला, भूक लागली भूक लागली. हो ना पिलू, भूक लागली भूक लागली तुला, हा खा खा, तुला मी भरवते, हा हा तुला भरवते मी काय, हो हो खा.